नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज भरपूर दिवसानंतर एक रेसिपी ब्लॉग मी आपल्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, आजचा बेत तुमच्या लक्षात आलेलाच आहे, छोलेपुरी जो आपण काबुली चना म्हणतो तो या ठिकाणी आपण बनवणार आहोत, चण्याची भाजी आणि पुरी. तर बघा, मी रात्रभर चणे हे भिजत घातलेले होते, मोठे चणे, आणि ते भिजत घातलेले होते आणि सकाळी मी ते म्हणजे सहा ते सात तासानंतर ते कुकरला लावून घेत आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण ते पाणी आपल्याला नंतर यूज करायचं आहे. यामध्ये मी एका कापडामध्ये पत्ती घेतलेली आहे, एक कर्णफूल, एक वेलदोडा, तेजपत्ता घेतलेला आहे आणि थोडासा कलमीचा तुकडा घेतलेला आहे, तीन चार काळे मिरी घेतलेले आहे. आणि हे आपल्याला एक म्हणजे गाठोडी म्हणा किंवा पोटली म्हणा आपल्याला बांधून ते कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे, कारण हे खडे मसाले आहेत आणि चहापत्ती आहे, तर त्याचा फ्लेवर छोलेमध्ये किंवा चण्याच्या या भाजीमध्ये आला पाहिजे. तर आपल्याला त्याच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो घ्यायचे आहे, तीन चार कांदे घ्यायचे आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. इकडे लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या चार पाच आणि अद्रकचे तुकडे घेऊन आपल्याला याची जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा, बारीक टोमॅटो चिरलेला आहे, कांदा चिरलेला आहे आणि अशी जाडसर अद्रक, लसण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आपले चणेसुद्धा इकडे झालेले आहे. आपण ही पोटली पहिले काढून घेऊया. याचा छान फ्लेवर यामध्ये आलेला आहे आणि आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. छान शि छान शिजलेले सुद्धा आहेत आणि हे पाणी आपण हे वेगळं करून घेऊया. बघा, हे पाणी आपण नंतर यूज करणार आहोत भाजीमध्ये. या ठिकाणी मी छोले चना ग्रेव्ही मिक्स सुहानाचा मसाला वापरणार आहे. तुम्ही सुद्धा कोणताही वापरू शकता, चांगल्या ब्रँडचा वापरा. त्यानंतर मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालं त्यामध्ये मी जिरे घातलेले आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि छान म्हणजे लालसर होईपर्यंत छान शिजू द्यायचा आहे. पुऱ्याची पुऱ्यांची जी रेसिपी आहे, जी मी प्रमाण वगैरे सांगणार आहे, ते अगदी जे भटुरे बनवतो आपण त्याच प्र त्याचंच प्रमाण आहे किंवा त्याचीच रेसिपी आहे. पण आपण आपल्याकडे जास्त छोलेपुरी खाल्ली जाते. भटुरे हा पंजाबी म्हणजे पंजाबी साईडची ही डिश आहे. तर मी इथे पुरेच छोलेपुरीच असं नाव दिलेलं आहे. तर कांदा घातलेला होता, तो छान शिजलेला आहे. त्यानंतर मी इथे घातलेले अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची जाडसर अशी पेस्ट घालून घेतलेली आहे, ती सुद्धा तेलात परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे, कोणताही गरम मसाला घालू शकता, दोन चमचे गरम मसाला. त्यानंतर सुहानाचा मी इथे ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे, छोले ग्रेव्ही मसाला, ते चार ते पाच चमचे घालून घेणार आहे आणि एकत्र करून घेऊया.
त्यानंतर या ठिकाणी हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, टोमॅटो घालून घ्यायचे आहे बारीक चिरलेला आणि छान वाफेवर शिजू द्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो खूप छान तेलामध्ये शिजला तर भाजीला छान चव येणार आहे आणि ग्रेव्हीसुद्धा त्याची तेवढीच टेस्टी बनणार आहे. तर वाफेवर आपण टोमॅटो शिजवून घेतलेला आहे, छान असं मिक्स झालेला आहे. त्यानंतर थोडासा तिखट घालायचा आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. थोडी तिखटच भाजी ही छान वाटते छोलेची. आणि एकत्र करून घ्यायचं आहे. बघा मस्त रंग आलेला आहे मसाल्याला आणि वाफेवर ठेवून घ्यायचं आहे. रंग तर खूप सुंदर दिसत आहे. यामध्ये आपण आता आपले जे शिजवलेले छोले आहेत ते टाकून घेऊया, एकत्र करून घेऊया सगळं आणि वाफेवर म्हणजे झाकण ठेवून वाफेवर ठेवून घेऊया थोड्या वेळानंतर, म्हणजे पाच ते दहा मिनिटासाठी. त्यानंतर बघा पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जे आपण म्हणजे चणे शिजवताना जे पाणी काढलेलं होतं ते आता यामध्ये घालून घेऊया. यामध्ये सगळ्या खड्या मसाल्यांचा फ्लेवर आहे, त्यामुळे तो भाजीतसुद्धा येणार आहे. तर बघा आपली भाजी ही छान शिजलेली आहे. आता घालून घेऊया कोथिंबीर आणि मस्त तेल आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि यानंतर आपण पुरी लाटून घेऊया. तर पुऱ्यामध्ये मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी कणिक घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि हे छान एक तासासाठी मी म्हणजे मुरत ठेवलेली होती कणिक, म्हणजे छान त्याचा आता बघा एक तासानंतर त्याचा असा छान मऊ गोळा झालेला आहे. एक दोनदा ही प्रक्रिया करून म्हणजे थोडी आपटून त्या कणकेला तुम्ही ही प्रोसेस करून त्याच्या पुऱ्या लाटून घ्या. पुऱ्या लाटताना पीठ अजिबात लावायचं नाही, तुम्ही तेलाने लाटू शकता किंवा जर पीठ व्यवस्थित मळलेलं असेल तर तेल लावण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. तर बघा इथे मी तेलात सोडत आहे ही पुरी, मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि रवा असल्यामुळे ती छान म्हणजे फुगते सुद्धा. तर मी बाकीच्या सुद्धा पुऱ्या इथे लाटून घेणार आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट करत जा रेसिपीबद्दल किंवा काही त्यात सुधारणा करायच्या असतील ते सुद्धा ते सुद्धा तुम्ही सांगत जा कमेंटद्वारे. तर इतर सुद्धा पुऱ्या आपण लाटून घेऊया. आणि तुम्हाला ही छोलेपुरीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनपर्यंत त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला यात मग छोलेपुरी खायला.
आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा तर आजचा छोलेपुरीचा बेत मस्त असा कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.